ढाब्यावर मिळतो तसा अख्खा मसुरा किंवा हॉटेलमध्ये मिळतो तसा अख्खा मसुरा घरी आपण रोजच्या साहित्यामध्ये कसं बनवायचं ते पाहणार आहोत. साधी सोपी रेसिपी आहे. मी घेतलेल्या प्रमाणानुसार साधारण दहा ते बारा माणसांना एक वेळेस पोटभर पुरेल इतकं तयार होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी अख्खा मसुरा साधारण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून त्यानंतर पाणी टाकून तासभरा अगोदर मी भिजत ठेवलेला होता. मी घेतलेला अख्खा मसुरा साधारण दोन कप इतका आहे. तुम्ही बघू शकता छान असं भिजल्या गेलेलं आहे. तर आता यामधलं एक्स्ट्राचं पाणी काढून टाकूया आणि कुकरमध्ये टाकून घेऊया. सोबतच इथे मी तीन मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक असं कट करून घेतलेलं आहे, यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर इथे मी खडे मसाले टाकून घेत आहे. तर यामध्ये दोन हिरव्या वेलच्या, एक मोठी वेलची, एक तमालपत्र आणि त्याचबरोबर दालचिनीचा तुकडा यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता हे मसूर बुडेल इतपत आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी शिजत्या वेळेसच टोमॅटो टाकून घेतल्यामुळे या भाजीला मस्त चव येतो. झाकण लावूया, गॅसचा फ्लेम कमी करून दोन शिट्ट्या काढून घेऊया. तर यासाठी लागणारा कांदा पाहूया. तर इथे मी साधारण चार मध्यम आकाराचे कांदे, वजनी म्हणताल तर तीनशे ते साडेतीनशे ग्राम हे कांदा आहे, बारीक असं चिरून घेतलेलं आहे. या भाजीला कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्त टाकायचा म्हणजे चव छान येते. या ठिकाणी कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहे आणि इथे कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपलं जे मसूर आहे छान असं शिजल्या गेलेलं आहे. आता फोडणी देण्यासाठी इथे मी जाडबुडाची कढई पसरट घेतलेली आहे आणि त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे साधारण चार ते पाच चमचे आणि अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं छान फुलू द्यायचं आहे. तीन सुक्या लाल मिरच्या तोडून यामध्ये टाकलेला आहे. एक मोठा चमचा लसूण खलबत्त्यात कुटून घेतलेला टाकून घेतलेला आहे. एक मोठा चमचा आल्याचं जाडसर खलबत्त्यात कुटून घेतलेला पेस्ट सुद्धा टाकून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर, कढीपत्त्याची पानं आणि बारीक चिरून घेतलेला कांदा यामध्ये टाकून घेतलेला आहे. गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून कांद्याचा हलकासा रंग चेंज होईपर्यंत आपल्याला सतत या पद्धतीने परतून घ्यायचा आहे. त्याचबरोबर इथे मी टाकून घेत आहे पावडर मसाले. पावडर मसाल्यांमध्ये इथे मी टाकलेला आहे धने पावडर साधारण दीड चमचा आणि त्याचबरोबर अर्धा चमचा हळद यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि सोबतच इथे मी टाकून घेत आहे लाल मिरची पावडर दीड चमचा आणि रंगासाठी एक चमचा बॅडगी मिरची पावडर टाकून घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर इथे मी टाकत आहे दोन चमचे इतकं कांदा लसूण मसाला. यामुळे भाजीला मस्त फ्लेवर येतो. नसेल तर तुम्ही रेग्युलर भाजी जे वापरता ते वापरू शकता, काही हरकत नाही. आणि त्याचबरोबर अर्धा चमचा इथे मी भाजलेल्या जिऱ्याची पूड चवीपुरतं म्हणजेच भाजीला जेवढं मीठ लागते तेवढं टाकून घेतलेलं आहे. सगळे मसाले व्यवस्थित या कांद्यामध्ये परतून घ्यायचं आहे. मसाले आणि कांदा एखाद मिनटं परतून घेतल्यानंतर इथे मी टाकत आहे दोन चमचे इतकं कसुरी मेथी हातावर चुरून टाकून घेतलेले आहे. शिजून घेतलेला अख्खा मसुरा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. एकदा पूर्ण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी एक मोठा चमचा लोणी टाकून घेतलेला आहे.
लोणी नसेल तर बटरसुद्धा वापरू शकता. याने भाजीला आणखी मस्त दुप्पट स्वाद येतो. आणि त्याचबरोबर इथे मी साधारण ग्लासभर गरम पाणी करून यामध्ये टाकून घेतलेलं आहे. शक्यतो गरम पाणी वापरा, थंड पाणी वापरल्यास परत शिजायला वेळ लागतो आणि गरम पाणी वापरल्यास भाजीला रंग छान येतो आणि तर्री मस्त येतो. आणि सोबतच वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. पाव चमचा गरम मसाला किंवा काळा मसाला टाकून घेतलेला आहे. या ठिकाणी लास्टला थोडंसं मसाला टाकल्यामुळे भाजीला आणखीन स्वाद मस्त उतरतो. नाही टाकलं तर काही हरकत नाही, कारण कांदा लसूण मसाल्यामध्ये सगळे मसाले असतात, पण या पद्धतीने थोडंसं लास्टला टाकायचं, चव मस्त येते. आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून एक दोन मिनटं शिजवून घ्यायचं आहे मध्यम गॅसवर. तर इथे दोन मिनटं झाल्यानंतर मस्त आपली भाजी तयार झालेली आहे. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. घरच्या मोजक्या साहित्यामध्ये मस्त ढाबा स्टाईल हे भाजी तयार होते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. मोजक्या साहित्यात आणि घरच्या असलेल्या मसाल्यांमध्ये तयार होणारी ही भाजी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशाच मस्त नवनवीन रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.